निष्पाप नागरिकांना धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या दहशतवाद्यांना भारताने एकदम चोख उत्तर दिलंय. तर भारताच्या या कामगिरीची माहिती दोन महिला अधिकाऱ्यांनी जगाला दिली आहे. पहलगाममध्ये निष्पाप नागरिकांचा बळी घेतला, ज्यांचं कुंकू पुसलं गेलं, त्या माता भगिनींचा आणि त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश सगळ्या जगाने ऐकला, ज्याचं उत्तर भारताच्या ऑपरेशन सिंदूरने दिलं. पंधरा दिवसात पाकिस्तानमधले अतिरेकी अड्डे हेरून भारतीय सेनेने हवाई हल्ला करून उद्ध्वस्त केले. या ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्याची जबाबदारी भारतीय सैन्याने दोन जिगरबाज तडफदार रणरागिणींना दिली. या महिला अधिकारी आहेत कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह. भारताच्या सैन्य दलाने पाकव्याप्त काश्मीरमधल्या पाच आणि पाकिस्तानच्या हद्दीतील चार दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. पहलगाम हल्ला करणाऱ्यांवर नऊ ठिकाणी प्रहार केला आहे. त्याला नाव दिलं Operation Sindoor. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी परराष्ट्र मंत्रालय, भारतीय सेना आणि हवाई दलाने संयुक्त Patrakar Parishad घेतली. मागे काळ्या पडद्यावरती भारताची राजमुद्रा आणि खाली Operation Sindoor हे शब्द. सगळा देश उत्सुकतेने वाट पाहत असताना परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांची एंट्री झाली, ज्यांच्या पाठोपाठ दोन महिला अधिकारी खुर्चीवर विराजमान झाल्या. एक होत्या भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या होत्या भारतीय वायुसेनेच्या विंग कमांडर व्योमिका सिंह. विक्रम मिस्री यांनी थोडक्यात पार्श्वभूमी सांगितली आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने केलेल्या काटेकोर हल्ल्याचे पुरावे जगासमोर मांडण्याची जबाबदारी कर्नल सोफिया कुरेशी आणि wing commander retake wing commander Vyomika Singh यांच्याकडे सोपवली. त्यानंतर या दोन तडफदार महिला अधिकाऱ्यांनी माईकचा ताबा घेतला. भारतातील सैन्यात अनेक दिग्गज अधिकारी असताना या दोन तरुण अधिकाऱ्यांची एअर स्ट्राईकबद्दल माहिती देण्यासाठी निवड का केली याबाबत सर्वांचीच उत्सुकता होती. दहशतवाद्यांनी पुरुषांवर गोळी चालवताना महिलांना सांगितले होते, मोदी को जाके बोल देना. त्याच दहशतवाद्यांच्या कमरडं मोडल्यानंतर याची साक्ष जगाला देण्यासाठी पुढे सरसावल्या भारतीय सैन्य दलातल्या दोन जिगरबाज रणरागिणी, एक हिंदू महिला अधिकारी आणि एक मुस्लिम महिला अधिकाऱ्यांना बोलण्याची जबाबदारी देऊन भारताने पाकिस्तानला जो विचार करतो त्याच्याही पेक्षा कितीतरी पुढे असल्याचं दाखवून दिलं आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरने काश्मीर व पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. या ऑपरेशन सिंदूरचं भारतवासियांकडून भरपूर कौतुक केलं आहे. दरम्यान ऑपरेशन सिंदूरचा प्लॅन नेमका कसा जन्माला आला याबाबतची माहिती समोर आली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार एक मे रोजी ऑपरेशन सिंदूरचा प्लॅन तयार करण्यात आला.
याच काळात भारताच्या रॉ या संस्थेने एकूण एकवीस दहशतवादी तळांची माहिती दिली होती. यापैकी एकूण नऊ दहशतवादी तळांना टार्गेट म्हणून निवडण्यात आले होते. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या अंमलबजावणीसाठी सात मे हा दिवस निश्चित करण्यात आला होता. हा प्लॅन तयार करताना साधारण चार दिवस या ऑपरेशनची संबंधित अधिकारी दिल्लीतील साऊथ ब्लॉकमध्ये, दुसरीकडे पी एम मोदी या ऑपरेशनवर लक्ष ठेवून होते. पंतप्रधानांच्या निवासस्थानी वॉर रूम तयार करण्यात आले होते. तर असा झाला ऑपरेशन सिंदूरचा जन्म. भारताने राबवलेले Operation Sindoor या मोहिमेअंतर्गत भारताने पाकव्याप्त काश्मीर म्हणजेच पी ओ के आणि पाकिस्तानच्या काही भागात हवाई हल्ले केले आहेत. या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. भारताच्या या कारवाईत शंभरपेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचे म्हटले जाते. दरम्यान भारताच्या या कारवाईचे जगभरातील अनेक देश समर्थन करत आहे. भारताने Operation Sindoor राबवल्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी अमेरिकेसह अनेक देशांना या कारवाईची माहिती दिली आहे. दरम्यान ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांनी भारताच्या या ऑपरेशनला पाठिंबा दिला आहे. अन्य देशांच्या अखत्यारीत असलेल्या जमिनीतून दहशतवादी हल्ले होत असतील तर ते कोणताही देश सहन करणार नाही. भारताने दहशतवाद्यांना तळांवर हल्ले केले हे समर्थनीय आहे. दहशतवाद्यांना शिक्षेतून सूट मिळायला नको असे ऋषी सुनक यांनी म्हटले आहे. तर कोण आहेत हे ऋषी सुनक? ऋषी सुनक हे ब्रिटनचे पंतप्रधान राहिलेले आहेत. ब्रिटन हा देश जागतिक पटलावर मोठा आणि महत्त्वाचा असा देश मानला जातो. याच ब्रिटनचे नेतृत्व ऋषी सुनक यांनी केलेले असून ते ब्रिटनचे पंतप्रधान राहिलेले आहेत. त्यांनी ब्रिटनसाठी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळेच ऋषी सुनक यांचे जागतिक नेते म्हणून मोठे वजन आहे. याच ऋषी सुनक यांनी ऑपरेशन सिंदूरचे समर्थन केले आहे. त्यांनी भारताने केलेली कृती योग्य असल्याचे म्हटले आहे. पाकिस्तानचे आता चांगलेच धाबे दणाणले आहेत. भारताच्या हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानने काळजी घ्यायला सुरुवात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानाने पूर्ण देशात रेड अलर्ट घोषित केला आहे. यासह पाकिस्तानाने सर्व शासकीय रुग्णालयांना सर्व शासकीय रुग्णालयांना आपत्कालीन स्थितीत तयार राहण्याचा आदेश दिला आहे.
पाकिस्तानी आगामी चोवीस ते छत्तीस तासांसाठी त्यांचा एअरस्पेस बंद केलेला असून इस्लामाबाद आणि पंजाब या सर्व शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच पाकिस्तानाने आपल्या सेनेलाही हाय अलर्टवर राहण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान भारताच्या या कारवाईमुळे पाकिस्तानची चांगली झोप उडाली आहे. कोणत्याही क्षणी युद्धाला सुरुवात झाली तर खबरदारी म्हणून पाकिस्तानने या उपाययोजना केल्या आहेत. यावरूनच कळतंय की पाकिस्तान किती घाबरला आहे ते. भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले आहेत. दहशतवाद्यांच्या छावण्यांवर हवाई हल्ले करत लष्कर ए तोयब आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी गटांच्या बालेकिल्ल्यांवर हल्ला करून त्यांना बोचीराख केले. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आपल्या सैन्याने शौर्य आणि धैर्य दाखवून इतिहास घडवल्याचे सांगितले. आपल्या सैन्याला हनुमानाची उपमा दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सैन्याने योग्य उत्तर दिले असून भारतीय सैन्याने आपले शौर्य आणि धैर्य दाखवून एक नवा इतिहास लिहिला आहे, असं ते यावेळेस म्हणाले. B R O border roads ऑर्गनायझेशनच्या स्थापना दिनी समारंभात ते सांगत होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले, भारतीय सैन्याने अचूकता, सतर्कता आणि संवेदनाशीलता काम केले आहे. आम्ही ठरवलेले लक्ष्य ठरलेल्या योजनेनुसार अचूकतेने नष्ट करण्यात आले आहे. कोणत्याही नागरी स्थानाला लक्ष्य करण्यात आलेले नाही. सैन्याने एक प्रकारची अचूकता, सतर्कता आणि मानवता ही दाखवली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले की भारताने प्रत्युत्तर देण्याचा अधिकार वापरलाय. ते यावेळेला असंही म्हणाले, आम्ही फक्त त्यांनाच मारले ज्यांनी आमच्या देशातील निष्पापांना मारले. सैन्याने हनुमानासारखा हल्ला केलाय. मी भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करतो. आपल्या सैन्याने Operation Sindoor केले आणि पूर्वीसारखे दहशतवादी प्रशिक्षण तळे उद्ध्वस्त करत चोख प्रत्युत्तर दिले. आमची कारवाई अतिशय विचारपूर्वक आणि सुनियोजित पद्धतीने करण्यात आल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. दहशतवाद्यांचं मनोबल तोडण्यासाठी ही कारवाई केवळ त्यांच्या तळांवर आणि पायाभूत सुविधांपुरतीच मर्यादित होती. मी पुन्हा एकदा आपल्या सशस्त्र दलाच्या शौर्याला नमन करतो, असे केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले.
मित्रों, हमने हनुमान जी के उस आदर्श का पालन किया है जो उन्होंने अशोक वाटिका उजाड़ते समय किया था. जिन मोहि मारा तिन मोहि मारे. हमने केवल उन्हीं को मारा जिन्होंने हमारे मासूमों को मारा.
साथियों, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में हमारी सेनाओं ने Operation Sindoor लॉन्च करके पहले की तरह ही इस बार भी आतंकियों को ट्रेनिंग देने वाले कैंप्स को तबाह करके करारा जवाब दिया है। भारत ने अपनी सरजमी पर हुए हमले का जवाब देने के लिए अपने राइट टू रिस्पॉन्ड का इस्तेमाल किया है और हमारी यह कार्रवाई बेहद सोच समझकर सधे हुए तरीके से की गई है। आतंकियों के हौसले पस्त करने के उद्देश्य से यह कार्रवाई महज उनके कैंप्स और इंफ्रास्ट्रक्चर इंफ्रास्ट्रक्चर तक ही सीमित रखी गई है। मैं पुनः हमारे आर्म्ड फोर्सेस के शौर्य को मैं नमन करता हूं। साथियों, आज बॉर्डर रोड ऑर्गेनाइजेशन के छाछठवें फाउंडेशन डे पर आपके बीच उपस्थित होना मेरे लिए गौरव का विषय है और यह खुशी की बात है कि आज इस इंपॉर्टेंट डे पर बी आर ओ द्वारा निर्मित पचास इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स का उद्घाटन करने का अवसर भी हमें।